राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीसपदी हनुमंत उर्फ नाना जगताप. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी स्वर्गीय आमदार माणिकराव जगताप यांचे बंधू हनुमंत उर्फ नाना जगताप यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते त्यांना अधिकृत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. त्यांच्या नियुक्तीची बातमी पसरताच महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पक्षाचे पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते एकत्र जमले आणि फटाके फोडत एकमेकांना मिठाई वाटून आनंद साजरा केला. नाना जगताप हे मितभाषी आणि शांत स्वभावाचं व्यक्तिमत्व आहे, मात्र ते एक प्रभावी राजकारणी म्हणून ओळखले जातात. पडद्यामागून राजकारणाची सूत्रे समर्थपणे हलवण्याची त्यांची शैली कार्यकर्त्यांमध्ये चर्चेचा विषय राहिली आहे. या नियुक्तीमुळे त्यांना पक्षाचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार व खासदार तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यभरात काम करण्याची मोठी संधी प्राप्त झाली आहे. स्वर्गीय आमदार माणिकराव जगताप यांच्या निधनानंतर हनुमंत जगताप यांनी परिवाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहत माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांच्या समवेत आपला राजकीय वारसा नेटाने पुढे चालवला. आता राज्यस्तरीय पातळीवर त्यांची निवड झाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. महाडसह संपूर्ण कोकणातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.